मी दत्तात्रय रावसाहेब ढगे आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातून जनतेचा अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहे. माझी उमेदवारी करत असताना सगळ्यात बहुतेकांना प्रश्न पडला की या सगळ्या बलाढ्य लोकांच्या लढाईत हे पोरगं काय करतंय नेमकं, हे कशासाठी उभं आहे, याला किती मतं पडतील, हा निवडणूक जिंकणार आहे का, कशासाठी खटाटोप करायचा, कशासाठी विरोध सहन करायचा, इतक्या मोठ्या लोकांच्या कशाला नादी लागायचं. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आज तुमच्या समोर आहे. आपल्याच गावात 2 महिने झाले असतील, 2-3 महिन्यापूर्वीच दुधाचं आंदोलन सुरू असताना मी आलो होतो. दुधाचा प्रश्न किती गंभीर आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. दुधाच्या भावाचा, दुधाला भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती किती वाईट झाली. आपण बहुसंख्य दूध उत्पादक शेतकरी आहोत आणि या सगळ्या परिस्थितीत आपण कष्ट करून शेतातला माल पिकवतो, त्या शेतातल्या मालाला काय किंमत आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु जे सगळे प्रस्थापित लोक आहेत, लोणीचे असो संगमनेरचे असो, त्यांना आपल्या प्रश्नांचं काहीच पडलेलं नाहीये. ते भांडतायत कशावरती? यांचे पोरं म्हणतायत, एकाची पोरगी म्हणते माझ्या बापाबद्दल काही बोलाल तर याद राखा, दुसऱ्याचा पोरगा म्हणतो साहेबांबद्दल काही बोलाल तर तिथेच गाडी येईन. अरे बाबांनो, पण आमच्या शेतकरी बापाचं काय? तुमच्या बापांबद्दलच कधीपर्यंत बोलत राहणार? कधीतरी आमच्या बापाबद्दलही बोला. जो राब राब राबतोय तरी त्याच्यावरचं कर्जच वाढत जात आहे, हाती काही लागत नाही. स्वतः शेतकरी असूनही त्याला शेतकरी पोराला पोरगी देऊ वाटत नाही, कारण की त्याला माहिती आहे शेतीतले कष्ट किती आहेत. राब राब राबावं लागतं जनावरासारखं, राबून सुद्धा हाताला काही येत नाही. त्याच्यापेक्षा त्याला वाटतं तिकडे 10-12 हजार रुपये नुसतं खाऊन पिऊन जगले तरी बरं राहील, कुठे कामधंदा करत असेल तर त्या पोराला तो पोरगी देतो. ही सगळी परिस्थिती ज्याच्यामुळे आली त्या कारणांचा आपण विचार केला पाहिजे. माझा जो जाहीरनामा आहे त्यात मी माझी भूमिका सविस्तर मांडली आहे, तो आता आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवलाच आहे. त्या जाहीरनाम्यात मी स्पष्ट सांगितलं आहे की या तालुक्यात आपल्याला शेतीसाठी काय करता येऊ शकलं असतं, रोजगारासाठी काय करता येऊ शकतं, शिक्षणासाठी काय करता येऊ शकतं, आरोग्यासाठी काय करता येऊ शकतं, पर्यावरणाचे शेतीवरती काय परिणाम होत आहेत त्याच्यासाठी काय केलं पाहिजे. या सगळ्या आपल्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावरती हे पुढारी कोणी बोलत नसल्यामुळे शेतीचा प्रश्न यांनी राजकारणाचा प्रश्नच ठेवला नाही, कारण यांना वाटत नाही की शेतीच्या मुद्द्यावरती काही मतदान होतंय, लोक शेतीच्या प्रश्नासाठी मतदान करतायत. माझी उमेदवारीच यासाठी आहे की यांना दिसलं पाहिजे की शेतीच्या प्रश्नावर देखील इतकी मतं पडतात, शेतीचा प्रश्न देखील महत्वाचा प्रश्न आहे. कारण की प्रत्येक लढाई ही काय फक्त जिंकण्यासाठी लढायची नसते किंवा हरण्यासाठी लढणं हाही विषय नसतो. लढाई जिंकणं हरणं हा परिस्थितीचा, वेळेचा, सगळ्या गोष्टींचा भाग असतो. परंतु काही लढाया तत्वांसाठी, विचारांसाठी लढायच्या असतात, त्यातलीच माझी ही लढाई आहे.
या सगळ्या परिस्थितीत साध्या साध्या गोष्टी करता येण्यासारख्या होत्या. त्या दोन्ही पुढाऱ्यांनी इथं रोजगार निर्माण होऊ नयेत, आपल्या सहकारी संस्थांमध्ये लोकांनी 8-10 हजारावरी लाचार काम म्हणून काम केलं पाहिजे आणि पुढे निवडणुकीसाठी आपल्या कामं केली पाहिजेत. याच्यासाठी साधा संगमनेर सारखा इतका महत्वाचा तालुका आहे जिथे जिल्हा व्हायला पाहिजे. 100 किलोमीटर आपल्याला जावं लागतं. आपल्या आदिवासी भागातल्या माणसाला कितीही ठरवलं तरी तो दिवसभरात नगरला पोहोचत नाही. संगमनेर जिल्हा होणं किती महत्वाचं आहे सगळ्यांना माहिती आहे. तरीही जिल्हा झाला तर इथं रोजगार येतील, नवीन कार्यालय येतील, लोकांची संपन्नता वाढेल, या कारणासाठी हा जिल्हा होऊ दिला नाही. दोघंही महसूल मंत्री राहिलेत, एकानेही जिल्हा होऊ दिला नाही. साधी एक MIDC यांना आणता आली नाही. एक सहकारी औद्योगिक वसाहत आहे, ती यांनी यांच्या ताब्यात ठेवली आहे आणि तिच्या पलीकडे जर MIDC आली असती, मोठ्या प्रमाणावरती पोरांना कौशल्याधारित रोजगार मिळाला असता. आपली लेकरं जी चाकणमध्ये जाऊन जेवढे पैसे कमावताय खाण्यावरच घालतायत, त्यांना किमान घरून जाऊन येऊन तरी काम करता आलं असतं, पोटपाणी भागलं असतं, व्यवस्थित संसार चालला असता, कुटुंब चाललं असतं. हे हाल झाले नसते. नदीचा पट्टा आपला सोडला तर दोन्ही बाजूच्या भागांचा विचार करा, प्रचंड दुष्काळी भाग आहे. एक तळेगावचा आपल्याला माहिती, पारेगावमध्ये माळरानावरती एका शेतकऱ्याच्या पोरानं एक IT company उभी केली. 40 वर्षापासून सत्तेत असलेले हे लोक यांनी ठरवलं असतं तर IT hub उभे करू शकले नसते काय? परंतु यांना ते करायचं नाहीये, कारण की इथला माणूस गरीब राहिला पाहिजे, लाचार राहिला पाहिजे. कारण की माणूस जर त्याच्याकडे आर्थिक सुबत्तता आली, स्वतंत्रपणे स्वतःच्या मनाने विचार करायला लागला तर यांची लाचारी करणार नाही, गुलामी करणार नाही. आपल्याला अडकून कशात ठेवलंय आणि यांनी लोकांना अडकून कशात ठेवलंय? जाती, धर्म दोन्ही त्याच मुद्द्यांवर बोलतायत. हा त्याच्याबद्दल म्हणतो तो दहशत करतो, हा म्हणतो तो दहशत करतो. दोघांचे चारित्र्य एकच आहे. यांनी लोणीत जाऊन केलेली भाषणं संगमनेरकरांनी ऐकल्यावर संगमनेरकरांना हसू येतं की हे स्वतःबद्दलच का बोलतायत तिकडे जाऊन. तसंच लोणीकरांचंही होत असणार याची मला खात्री आहे की संगमनेरमध्ये आलेली त्यांची भाषणं ऐकलं त्यांना वाटत असेल आपले साहेब जाऊ तिथं जाऊन स्वतःच्या विरोधात का बोलतायत. या दोघांचंही चारित्र्य एकच आहे, दोघांची भाषा एकच आहे. दोघे लोकशाही नावाची व्यवस्था काही इथं आहे यावर लोकांचा विश्वासच नाही राहिला पाहिजे. सामान्य माणूस त्याच्या प्रश्नांसाठी भांडू शकतो, लढू शकतो, याच्यावरती विश्वासच नाही राहिला पाहिजे. अशा पद्धतीचं सगळं वातावरण करायचं काम चालू आहे. त्या सगळ्या वातावरणात कुठेतरी मी ज्या विचारांनी काम करत आलोय आतापर्यंत, ज्या समाजवादी विचारांनी काम करत आलोय, डाव्या विचारांनी काम करत आलोय, त्या विचारांचं हे गाव एक दिवस कधीतरी बालेकिल्ला होतं. मी या गावातल्या नागरिकांना आव्हान करेल की तुमच्या विचाराचा प्रतिनिधी म्हणून मी आज उभा आहे, तुमच्या शेतकऱ्याचा पोरगा म्हणून, भाऊ म्हणून मी आज उभा आहे. आणि माझं एकदम साधं सोपं सरळ गणित आहे की या प्रस्थापितांना दाखवून द्यायचं की शेतीच्या मुद्द्यावरती, रोजगाराच्या मुद्द्यावरती, शिक्षणाच्या मुद्द्यावरती देखील लोक मतदान करतात.
आणि तुमचं मतदानाचा काउंट त्यांना तो सांगणार आहे की बाबांनो, तुम्ही आता हे धर्म, जात, भांडणं, तुमच्या दादागिऱ्या, भांडणं, मारामाऱ्या सोडून शेतीच्या, रोजगाराच्या, शिक्षणाच्या मुद्द्यावर जर बोलले नाही तर लोक तुम्हाला इथनं हद्दपार करणार आहेत. त्यासाठीची माझी ही लढाई आहे. मी सर्वांना आपल्याला आव्हान करेल की आपण शिट्टी माझं चिन्ह आहे, 13 नंबरला शिट्टीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपला शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करावा, त्यासाठी मी सर्वांना विनंती करतोय. मी तुम्हाला माझ्या जाहीरनाम्यातल्या काही साध्या सोप्या गोष्टी सांगतो. इथं स्थानिक पातळीवरती आता नदीच्या पट्ट्याबद्दल मी सांगतो साधी गोष्ट. प्रवरामाई आहे, तिचं पाणी पोहोचलंय, त्या पाण्याने इथल्या कष्टकऱ्यांनी कष्ट करून जी काही शेती फुलवली, त्या शेतीतून जो काही इथला सहकार चालू आहे, कॉम्रेड दत्ता देशमुख असतील, दुर्वे नाना असतील, खता पाटील असतील, स्वर्गीय भाऊसाहेबांचं योगदान कोणाला नाकारता येणार नाहीये. या सगळ्या लोकांनी इथं सहकाराच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून जे काही थोडंफार आत्ता दिसतंय आणि त्या काळाच्या दृष्टीने ती खूप मोठी गोष्ट होती, ते उभं केलंय. तर त्यांच्यानंतर नव्याने यांनी काय केलंय? यांनी फक्त त्या ज्या पूर्वसुरींनी आपल्या उभं केलेलं सगळं संस्थान आहे, लोकांसाठी ज्या संस्था आहेत, त्या संस्था चावून खायचं काम केलंय, राजकारणासाठी वापरत राहायच्या, त्या मेल्याही नाही पाहिजेत आणि त्यातून निघणारी मलई खात राहायची, त्याच्यावर आपलं राजकारणही चाललं पाहिजे. यांनी किती फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन केल्या गावागावांमध्ये, किती सामान्य माणसांना त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचं सभासद केलं, संचालक केलं. गाव तिथे फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार करता येऊ शकते. आता त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या गावात जे काही पिकतं ते ते प्रक्रिया उद्योग आणता येऊ शकतात. स्थानिक पातळीवरती रोजगार निर्माण होऊ शकतो. आपल्या पोरांना पुणे, मुंबई, दिल्ली, हैदराबाद करत वन वन हिंडावं लागणार नाही. यांनी त्या दृष्टीचं काहीच केलं नाही, ते आता करता येऊ शकतं. तुम्हाला संगमनेर जिल्हा निर्मितीचा मुद्दा मी या अगोदरच सांगितलाय. जिल्हा झाला तर मोठ्या प्रमाणावरती इथं रोजगार निर्माण होतील, अनेक प्रश्न सुटतील. छोट्या छोट्या किरकोळ गोष्टींसाठी आपल्याला 100 किलोमीटर जावं लागतं. बिचाऱ्या आदिवासी माणसाला अकोल्यातल्या 200 किलोमीटर पर्यंत जावं लागतं, जो घाटघर टोकाचा माणूस आहे तिकडे राहणारा त्याला. त्यामुळे जिल्हा होणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. व्यावसायिक बनू पाहणारे जे तरुण पोरं आहेत, त्या तरुण पोरांना त्या व्यवसायासाठी लागणारे जे भांडवल आहे ते भांडवल मिळावं यासाठी हे काय करतायत? यांच्याकडे असलेल्या बँकांच्या माध्यमातून हे किती तरुण पोरांना रोजगारक्षम बनवतायत, या सगळ्याचा विचार केला पाहिजे. निधी बँका स्थापन करता येऊ शकतात. गावागावात निधी बँकांच्या माध्यमातून तरुणांना भांडवल उभं करून देता येऊ शकतं, ज्यातनं त्यांचे व्यवसाय उभे राहतील.
आता जर हे लेकरं आणि यांचे मायबाप कधी शेतावर घरात जातच नसतील, यांना कधी जाणीव असणार आहे की लहान लहान लेकरांना आपल्या, म्हणजे मी माझं उदाहरण सांगतो, मी 5वी 6वीला असताना डोक्यावरती दुधाची किटली घेऊन 2 ऊसांच्या मधल्या असलेल्या पाऊल वाटेनं दूध घालायला जायचो. आज जशी बिबट्यांची भीती तेव्हाही होती, रातची सापाची भीती असते तशी भीती तेव्हाही होती, परंतु ज्यांना हे प्रश्न कधी आयुष्यात सामोरच जावं लागलं नाही त्यांना कधी या प्रश्नांची जाण होणार आहे, त्यांना कधी कळणार आहे की काय प्रश्न आहेत. किती लोक बिबट्यांच्या हल्ल्यात आता नजीकच्या काळात मेलेत. शेतीला दिवसा लाईट दिली तर किती लोकांचे जीव वाचू शकतील. रात्रीच्या अंधारात बिबट्या, साप या सगळ्याचा सामना करत आपण कष्ट करतो, राब राब राबतो शेतीत, शेती पिकवतो आणि त्याच्या कष्टावरची सगळी मलाई हे यांच्या संस्थांच्या माध्यमातून किंवा इतर वेगवेगळ्या माध्यमातून लुटत असतात. त्यामुळे जोपर्यंत आपण जागे होत नाही, शेतीच्या प्रश्नासाठी लढायला सुरुवात करत नाही, मतदान करायला सुरुवात करत नाही, तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार नाहीये. शेतीचा मुद्दा राजकारण्यांच्या अजेंड्यावर आपण आणावा लागेल तरच ही परिस्थिती बदलेल. शेतात जायला रस्त्यांचा साधा प्रश्न आहे बघा. रात्रीच्या वेळी सत्र सोडा, दिवसाही कितीतरी शेतकऱ्यांना आपल्या शेतात चांगले पिकं घेता येत नाही. कारण काय असतं, शेतापर्यंत जायला रस्ता नसतो, बांधाची पाऊल वाट असते, माल काढता येत नाही. प्रत्येक शेतापर्यंत जायला एक पक्का रस्ता असला पाहिजे ज्याच्यावरनं तो शेतकरी त्याचा शेतीमाल बाहेर काढू शकेल. रात्रीच्या वेळी त्याला शेतात त्या रस्त्यानं जावं लागतं, त्या रस्त्यावरती लाईट्स लावायला हवेत, पथदिवे असायला हवेत. या मुद्द्यांवरती राजकारण व्हायला हवं. इतका मोठा तालुका, इतका भाजीपाला आपल्याकडे पिकतो, किती कोल्ड हाऊस आहेत आपल्या तालुक्यात, किती शीतगृह यांनी तयार केलेत. शीतगृह तयार केले असते तर भाजीपाल्यासारखे जे नाशवंत माल आहेत, फ्लॉवर कोबी सारखे जे एक दररोज दिवसाला ज्यांचे भाव बदलत असतात असे माल, आणखी इतरही शेतमाल आपल्याला शीतगृहात ठेवून किमान 4-2 दिवस मागे पुढे विकता आले असते, ठीकठाक भाव आपल्या मालाला मिळवता आला असता. शेतीसाठीचं जे शास्त्रीय तंत्रज्ञान आहे, आधुनिक तंत्रज्ञान आहे, ते किती लोकांपर्यंत यांनी पोहोचवलंय की ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून माती परीक्षण करता आलं असतं, गावागावातल्या माणसाला कळालं असतं की आपल्या शेतीत काय कमी आहे, काय जास्त आहे, काय टाकलं पाहिजे. हे काहीच कळत नसल्यामुळं माणसं आणतात, खतं ओततात, खतं ओततात, ते खतं आता पाण्यात झिरपलेत, गावागावात प्यायला पाणी नाही राहिलेलं. सांगायला यांनी निळवंड्यातनं पाईपलाईन शहराला नेली. संगमनेर शहराच्या आजूबाजूची सगळी गावं, त्या शहराचं गटर नदीत येतं, त्या नदीच्या गटराचं पाणी विहिरीला उतरतं, ते विहिरीला उतरलेलं गटराचं पाणी आजूबाजूच्या गावांना जात आहे, तेच पाणी आम्ही सगळे आज पितोय. इतक्या वर्षातला हाच विकास आहे का?
शेती मालाचे जे काही उत्पादन आहेत त्यातला सगळ्यात मोठा जो अडचणीचा भाग आहे की मधली जी दलाली आहे, शेतकरी उत्पादित करतो माल पण बाजारपेठेपर्यंत नेणं आणि विकणं याच्यातले जे अडथळे आहेत ते अडथळे या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून दूर करता येऊ शकतात. शेतातला पिकलेला माल महानगरांमध्ये थेट ग्राहकापर्यंत पोहोचवता येऊ शकतो. या दृष्टीनं यांनी काय केलंय का, हे सगळं आपल्याला करता येऊ शकलं असतं. शेतीमालांच्या हमीभावांच्या कायद्याबद्दल तर बोलायलाच नको. हे कुणीच राजकारणी शेतमालाच्या हमीभावाबद्दल बोलत नाही. काही लोक आहेत असे ज्यांना शेतीची काही जाण नाही आणि शेतीत असूनही यांना कळत नाही शेतीतलं काही. ते म्हणतात की कशाला फुकटचं पाहिजे, ज्याला ज्याला भाव असेल ते पिकवा. अरे बाबांनो, ज्या वेळेस आपण कांदा पिकवतो, कांद्याला आता निवडणूक आहे म्हणून आता तर सोडून द्या कांद्याच्या भावाचं तुम्ही, पण जेव्हा निवडणुका नसता त्यावेळेस जेव्हा आपण कांदा पिकवतो, कांद्याला चांगला भाव मिळणार असतो, त्यावेळेस कांद्याचे भाव कोण पाडतं, आयात कोण करतं कांद्याची? सरकारच करतं ना. मग ही कांद्याचे जे पाडले जाणारे भाव आहेत ते कांद्याचे पाडले जाणारे भाव म्हणजे आपल्या टाळूवरचा लोणी खायचा कार्यक्रम आहे. आपले आपले पैसे कमी करून यांचे मध्यमवर्गीय जे शहरी मतदार आहेत त्यांना सुकवण्यासाठीचा कार्यक्रम आहे. त्यांना द्यायचा म्हणजे आपण नाही म्हणतोय का, रेशनवर धान्य देता तसे रेशनवर कांदे द्या ना तुम्ही त्यांना, आम्हाला का मारता त्याच्यात? शेतकऱ्याला मारायचं बंद झालं पाहिजे. शेतीमालाला हमीभाव मिळाले पाहिजेत, त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित योग्य असे हमीभाव त्याला मिळाले पाहिजेत. शेतीचं व्यवस्थित नियोजन करून सरकार नावाची फार मोठी यंत्रणा असते, तिनं ठरवलं तर ती सगळ्या शेतीचं नियोजन व्यवस्थित करू शकते, लोकांना सांगू शकते या भागात हे पिकं घ्या, या पिकांना आपण व्यवस्थित बाजारपेठ मिळवून देऊ, जागतिक बाजारपेठेत कशाची मागणी आहे, नवीन संशोधन काय आहे, नवीन गरज काय आहे, हे सगळं सरकार नावाची यंत्रणा व्यवस्थित समजून घेऊ शकते. जे ते गावातल्या खेड्यातल्या शेतकऱ्याला नाही समजणार, त्याला अंदाजे दिसतंय आता याला भाव वाढणार आहे तर तो ते करतो, सगळेच ते करतात, नंतर भाव पडून जातात. तर त्या दृष्टीनं सरकार नावाच्या यंत्रणेनं काही करायला पाहिजे, ती काही करत नाही. पर्यावरणात जे काही बदल होत आहेत, प्रदूषण, पाणी आपण जे म्हणतो खारं झालंय, नदीच्या कडेच्या विहिरींचं सुद्धा पाणी खारं आहे, बाजूबाजूच्या तर सोडून द्या, पिण्यायोग्य पाणी तर विहिरीला राहिलेलंच नाही. या प्रदूषित झालेल्या पाण्याबद्दल आपण काय करणार आहे? या पर्यावरणीय बदलांचाही शेतीवर प्रचंड दुष्परिणाम होतोय, यासाठी काम करायला हवं. सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचे पोरं कुठं शिकू शकतात? गावातली जी शाळा त्याच शाळेत शिकतायत. शहरातल्या शाळेत घालायचं तर प्रचंड पैसे त्याला आपल्या उत्पन्नातले घालावे लागतायत. सरकारनं ठरवलं तर गावातली प्रत्येक शाळा सरकार जागतिक दर्जाची करू शकतं, पण त्यांना ते करायचं नाहीये, कारण की आपला त्यांच्यावरती दबावच नाहीये. त्यांना कळतंय की या विषयावरती काही मतदानच लोक करत नाहीत, लोक मतदान करतायत भलत्याच विषयांवर. त्यामुळे आता आपल्याला शेती, शिक्षण, रोजगार, आरोग्य या सगळ्या मुद्द्यांकडे आलं पाहिजे. मी थोडक्यात माझे मुद्दे सांगितलेत, बाकी आपल्यापर्यंत मी माझा जाहीरनामा माझी भूमिका सविस्तर पोहोचवलेलंच आहे, आपण ती वाचावी आणि मला विश्वास आहे की आपण शेतीचा प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी मला मतदान कराल. शिट्टी या चिन्हासमोरचं बटन दाबून 20 तारखेला आपण तो आकडा दाखवून द्याल की शेतीच्या प्रश्नावरती, रोजगाराच्या प्रश्नावरती किती मतदान होऊ शकतं. सर्वांना सप्रेम जय भारत. धन्यवाद.